काल मी त्यांची प्रेस बघितली दादा पवार साहेबांनी जे काही आरोप केले ते अत्यंत बिनबुडाचे आणि चुकीचे आरोप खरं तर आत्मपरीक्षण त्यांनी करायला पाहिजे की त्यांच्या उमेदवारांनी अर्ज माघारी का घेतले जर त्यांना त्यांच्या पक्षाचे उमेदवार जर सांभाळता येत नसतील आणि चुकीचे आरोप समोरच्या आमच्यावर करत असतील तर ते अत्यंत चुकीचे आम्ही निषेधच करतो प्रश्न उद्भवतोय की त्या त्या उमेदवार परंतु अनेक उमेदवारांनी उमेदवारांनी पक्षाच्या नाही आता ही निवडणूक आहे निवडणुकीमध्ये आदरणीय अजितदादांनी बारामती शहराचा जो विकास केलेला हे हा विकास पाहता सर्वसामान्य जनता आमच्या बरोबर आहे जनता आमच्या बरोबर असल्या कारणाने की ज्यांनी आमच्या विरोधामध्ये उमेदवारी अर्ज दाखल केले त्यांना देखील असं वाटतं की आपण अजितदादांच्या पॅनलच्या विरोधात निवडणूक लढवणं योग्य नाही या कारणाने त्यांनी त्यांची माघारी घेतली असा कोणताही दबाव कधीही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कोणत्याही उमेदवारावर आजपर्यंत आणला नाही आजपर्यंत अनेक ना निवडणुका झाल्या तर तसं तशा प्रकारचं कधी झालेलं नाही प्रकार पण हे हाताला येणार म्हणून द्राक्ष आंबट असा प्रकार येतो दादा काय सांगाल गेल्या पस्तीस वर्षात जी प्रथा चालत आली होती ती परंपरा चालू हो, होती म्हणून हा सर्व आरोप केले जातात प्रथा जी एकंदरीत ती बारामती नगर परिषदेला निवडणूक आली की लक्ष्मी वाटप दर्शन त्या ठिकाणी नागरिकांना केलं जातं आणि नंतर मतदार बाहेर पडतात हा पवारसाहेबांनी याला सहभागदार त्यांनी देखील स्टेटमेंट मध्ये सांगितलं होतं नक्की काय कालपर्यंत सगळे एकच होते ना म्हणजे मग ते त्यांना पण लाभ आहे स्टेटमेंट करणाऱ्यांना असं नाही आहे बर का लोकशाही प्रक्रियेमध्ये अंतिम सत्ता ही जनतेच्या हातात आहे आणि सर्वात महत्वाचं सर, म्हणजे की जेव्हा आपण या प्रक्रियेकडे पाहतो तेव्हा आमच्यावर आरोप काय की चर्चा आहे हा म्हणजे त्यांनी एक वाक्य जपून वापरलंय आणि स्वतःवर माझ्या माहितीप्रमाणे ते येऊन दिलेलं नाही काय की लोकात चर्चा आहे माझं म्हणणे चला आपण त्याचा स्वच्छ मोक्ष कुणाच्या चर्चा आहे चर्च आपण जर जा बिनवरोध झाल्याची यादी पाहिली तर सगळ्यात पहिला उमेदवार बिनवरोध झालाय प्रभाग नंबर दोन मधला कोण झाले अनुप्रिता ताबे डांगे त्यांच्यावर तर एकही एक फॉर्म नव्हता बरोबर आहे पुण्याचा नव्हता मग यांचा होता का पुण्या वीस लाख रुपये दिले त्यांना पहिले विचारलं पाहिजे दुसरा प्रभाग पाच नंबर तो जवळचेचा आहे किशोर मासाळ त्या ठिकाणी विद्रोल झाले किशोर मासाळ यांच्या विरोधात गणेश मासाळ हा एकमेव फॉर्म होता की जो त्याचा नातेवाईक आहे त्यांनी विड्रोल केला खाली आला आपण सहामध्ये सहामध्ये आमच्या बांधवताई आहेत आणि अभिजित जाधव आहेत त्यांच्या दोन्ही ठिकाणी उमेदवारच नव्हते कुणाचे जे आरोप करतात ना त्यांचा एपी फॉर्म होता का पाहिला तर नाही त्याच्यानंतर आपण पुढं जर आलं तर आपण बघतो की प्रभाग क्रमांक आठ आमच्या श्वेता नाळे त्या ठिकाणी आलेले आहेत तिथं एकच उमेदवार राहिला होता तो त्यांच्या नातेसंबंधातला होता त्यांनी विड्रॉल त्या ठिकाणी केला नंतर आपण शर्मिला ताई यांच्या विरोधामध्ये अमर माडिक माझे जावई त्यांच्या नात्यातला फॉर्म होता ताईंनी त्यांनी तो काढला त्याच्यानंतर आपण अश्विनीताई सातो त्यांच्या विरोधातला फॉर्म होता त्यांनी तो काढला आणि आफरीन बघ मला मला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही ए बी फॉर्म दिलेल्या किती लोकांचे फॉर्म निघाले हे एकदा तुम्ही स्पष्ट करा आणि जे आरोप करतात ना किंवा पब्लिकने म्हटलं कि वीस लाख रुपये दिले माझं करा आणि केस बनणे चॅलेंज देतो आम्ही तुम्ही करा हो, प्रूव्ह करा मग आपण बोलू या विषयावर परंतु अजितदादांच्या विकासाच्या वाटचालीवर जवळ नागरिक शिक्कामोर्तब करतात इवन आता तुम्ही बघितलं की चार वेगवेगळे पक्ष गट निवडणुकीत ह्यांनीच का आरोप केला हे काल परत कुठे होते एक दिवस यायचं आणि परत मीडियामध्ये काहीतरी बोलण्यासाठी म्हणून कुठलं तरी आणि कसं आहे का अजितदादांच्या विरोधात बोलतो म्हणजे त्याला प्रसिद्धी मिळते मीडियामध्ये असं करू नका कसं आहे की चुकीचा पायंडा बारामतीमध्ये याच्या आधी कधी नव्हता आणि तुम्ही पाडत आहे तुम्ही ज्या पक्षाचं काम करताय त्या पक्षाची आचारसंहिता तरी जरा बघा त्या पक्षाने याच्या आधी असं कधी केलेलं नाही आणि मग हा विचार ते नेते तरुण नेतृत्व आहे त्यांनी चुकीच्या पद्धतीची स्टेटमेंट करू नये अशी आपल्या आजच्या मीडियाच्या निमित्ताने पोलीस कंप्लेंट दाखवा ना एकतरी की यांनी सांगायचं की माझ्याकडे आणून मला इथं दबाव आणला आणि माझा वेड्रोला घेतला हाताला सही केली आण दाखवा हा सुद्धा करू ना म्हणजे नुसतं आरोप करून असं चालणार नाही ना कधीच तुम्ही काढून बघा ना आताची परंपरा हे बारामतीमध्ये घडलं कधी घडलं नाही मी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पण एक स्टेटमेंट केलं होतं की बुथवर कधी राणा झाला नव्हता आजच का झाला हीच ती पद्धत आहे राणा करण्याची ही सुरुवात आहे एवढं थांबणार नाही अजितदादांचं त्यांनी नाव घेतलं नाही सत्ताधाऱ्यांनी च्या उमेदवारांनी जी उमेदवारी मागणी घ्यायसाठी पै पैसे दिले असा आरोप त्यांनी म्हणजे मी कुठे अजितदाचं नाव बदललो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लक्षात घ्या म्हणजे आम्हीच आम्ही म्हणजे आमचे तालुक्याचे लोकप्रतिनिधी दादा आहे बारामतीच्या सर्वे सर्वात दादा आहे त्याच्यामुळं त्यांची ताकदच नाही घेण्याची मग असं की वातावरण तयार करायचं लोकांमध्ये आणि मीडियामध्ये बारामतीमध्ये काहीतरी चुकीचं घडते आणि बारामतीच्या नावाला गालबोट लावायचं की असं करून माहिती भविष्यात असे अनेक आरोप लागले त्याला तुम्ही कसं उत्तर द्या जेव्हा तेव्हा देऊ आरोप करू द्या मग बघू कारण आम्ही एका सरळ मार्गाने जाणार आहोत आम्ही आमच्या दिशा ठरवलेल्या आहे अंतिम अधिकार जनतेचा आहे आम्ही जनतेच्या दरबारात गेलोय त्यांचा कौल आम्ही मान्य करणार आहोत जनतेने आणि त्यांच्या प्रतिनिधीने दिलेला आहे तेव्हा तसाच कौल राहणार असल्यामुळं यांच्या पायाखायची वळव तस टाकली ते जे आठ उमेदवार होते त्यांच्या आठ उमेदवार त्यांच्या विरुद्ध त्यांच्या गटाचा पण उमेदवार होता का त्यांना विचारा ना हे बी फॉर्म कुणाला दिलाय का अजून कुणी सांगू शकत नाही माझी जी माहिती आहे त्याप्रमाणे एक सोडला तर कुठे बी फॉर्म मध्ये अ उमेदवारच मिळेल नाही मग असं कसं करता मित्र समर्थन करता तसं एकूण किती लोकांनी मागणी केलेली म्हणजे मला मला माहिती आहे एवढंच आमचे 8 निवडणूक आहेत 77 लोकांनी मागणी केली 77 77 तर सचिन शेख मामा आरोप करण्यात आलेला आहे की सत्ताधाऱ्यांनी उमेदवाराचे अर्ज मागे काढण्यासाठी आणि बिनविरोध होण्यासाठी वीस वीस लाख रुपये दिले असा आरोप युगेंद्र पवार यांनी केलेला आहे काय स्पष्टीकरण द्या आरोप करणं काही कोणाला लावली जी टाळायला काही बोलता येतं त्यांनी साध्य म्हणजे त्यांनी प्रूव्ह करून दाखवा ना कोणाला पैसे दिले कोणतरी पुढे यायला पाहिजे ना त्यांनी सांगायला पाहिजे की मला पैसे पाहिजे मी बिनविरोध केलं असं कोण बोललंय का नाही त्यांचं स्टेटमेंट असं आहे की बारामती साठी चर्चा होत्या असं त्यांच्या स्टेटमध्ये काय चर्चा शंभर उठतील चर्चेवर गोष्ट असत का तथ्य काय आहे पुरावे काय आहेत आरोप करत फार सोपं असतं नाही ज्या राजकीय नेतृत्वाला प्रगल्भता आहे तो अशा चर्चेवर प्रेस मध्ये काही म्हणणं मांडेल असं मला वाटत भविष्यात बारामती म्हणले की चर्चा होती असे आरोप अनेक होणार आहेत आपण आम्ही सगळे एकत्र होऊन सगळ्या आरोपाला सामोरं आरोप करणं सोपं असत पण जे काम करणं आहे जे काम दिवस रात्र करत हे लोकांच्या मनामध्ये आहे लोक आरोप करतच राहतील आरोपाला प्रत्येकाचा आरोपाला उत्तर देणं हे आम्हाला गरजेचं वाटत नाही ज्या ज्या वेळेस जे महत्वाचे विषय असतील आरोपाचे त्यावेळेस आम्ही एकत्रपणे येऊन तुम्हाला सगळे उत्तर देऊ योगेंद्र पवार असं म्हणतायत की लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी शरद पवार यांच्या उमेदवाराला निवडून बारामती मध्ये लोकशाही नाही का एकोणीसशे सदुसष्ट साला पासून येत आहे आता ते म्हणून लोकशाहीला घटपत्र निर्माण झाले काय असं नाही म्हणून आपला कसं वाटत एक बोट दाखवताना चार बोट आपल्याकडे आहेत लक्षात ठेवा धन्यवाद चहा मागवलेला आहे सगळ्यांनी